Welcome to Virat Properties. आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे Mumbai 3.0 म्हणजेच पनवेलमध्ये. आणि पनवेलमध्ये तुम्हाला माहिती आहे, 25 डिसेंबरला नवी मुंबई विमानतळाची सुरुवात झाली आहे. त्यामुळे पनवेलचे प्राइसिंग आभाळाच्या पर्यंत पोहोचलेले आहेत, खूप प्राईस वाढलेले आहेत. आणि अशामध्ये मी तुमच्यासाठी अल्ट्रा स्पेशियस 3 BHK घेऊन आलो आहे. प्रचंड मोठा 3 BHK आहे, 1200 युजेबल स्क्वेअर फीटचा 3 BHK. एका फ्लोअरवरती चार फ्लॅट असणार आहे आणि प्रत्येक फ्लॅटला इंडिव्हिज्युअल लिफ्ट असणार आहे, म्हणजे तुमची पर्सनल लिफ्ट. जे मी उभा आहे ना, हे लॉबी आहे. हे फ्लॅटमध्ये ना ॲज it is तुम्हाला असा एंट्रन्स मिळणार आहे, जेव्हा तुम्ही इथे तुमचा हा अल्ट्रा लक्झरियस 3 BHK आणि असा अल्ट्रा लक्झरियस 3 BHK की ज्याची प्राइझिंग घनसोली कोपरखैरण्यामध्ये ज्या प्राईजमध्ये 1 BHK येतो ना, त्या प्राईजमध्ये इथे हा 3 BHK 1200 square फीटचा. आणि इथे इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर काय ॲप्रिसिएशन असणार आहे, काय काय इथे डेव्हलपमेंट झालेलं आहे, इथे काय काय गोष्टी येणार आहेत, ज्यासाठी जॉब करायला तुम्हाला BKCला, अंधेरीला, ऐरोलीला जायची गरज पडणार नाही, या सर्व गोष्टी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे तुम्हाला. पहिल्यांदा हा मोठा सॅम्पल फ्लॅट, मी स्वतः प्रेमात पडलो, एवढा जबरदस्त मोठा सॅम्पल फ्लॅट आहे, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथून तुमचा सुरू होतो हा ultra luxurious 3 BHK. Just see the living room. इथून तिथपर्यंत पूर्ण लिव्हिंग रूम आहे, पण लिव्हिंग रूमचा हा पोर्शन बघा. इथे तुमचा हा 55 इंचेसचा TV unit लावलेला आहे. त्यानंतर पूर्ण हा सोफा सेट इथं दिलेला आहे आणि त्याच्यानंतर तो स्पेस आहे जो एंट्रन्सला तुमचा आहे. आणि त्यानंतर हे बघा बाल्कनी. मी रात्रीचे 7:30 वाजता हा व्हिडिओ मी शूट करतोय. मुद्दामून रात्री इथे आलो आहे, कारण मला दाखवायचं आहे की इथे संध्याकाळी हा तुमचा मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि इथून हे प्रचंड अशी मोठी बाल्कनी तुम्हाला इथे मिळते आणि रात्रीचा ॲम्बियन्स तुम्हाला कसं फील देतो हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. त्यासाठी मुद्दामून मी रात्री शूट केलं. त्यानंतर हे तुमचे इथे गणपती बाप्पा, भगवान जे कोणी आहेत इथे विराजमान होतील. आणि जर तुम्हाला याला देवघर नाही बनवायचं आहे तर ॲज अ युटिलिटी एरिया तुम्ही वापरू शकता. हा तुमचा डायनिंगचा स्पेस आहे. इथे डायनिंगचा सेटअप 6 सीटर दिलेला आहे. बटरफ्लाय कन्सेप्टवरती हा पूर्ण जे आहे ते बनवलेला आहे. त्यानंतर इथे जेव्हा तुम्ही समोर चालत येता तर हा तुमचा कॉमन वॉशरूम आहे. इथे कॉमन वॉशरूम मी दाखवतो. हे सगळे फिटिंग्स असे येणार आहेत, अशा सुपर्ब तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर बघा, हा तुमचा first bedroom with attach washroom. इथे पण सगळे त्याच सुविधा तुम्हाला मिळणार आहे. मुद्दामून त्यांनी नाही का चिल्ड्रन बेडरूम बनवलं आहे. बघा, तुमचे दोन छोटे मुलं मस्त इथे आरामात खेळतील. हा तुमचा चिल्ड्रन रूम असेल, याला ॲज अ गेस्ट रूम तुम्ही पण बनवू शकता. आणि इथे वॉर्डरोबचं सर्व सेटअप दिलं. त्याच्यानंतर बघा, हे दोन बेड आहे.
आणि स्पेस बघा, हा चांगला व्यवस्थित स्पेस तुम्हाला इथे मिळणार आहे. आता पुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, इथे जेवढे बेडरूम्स आहेत हे सर्वच्या सर्व मास्टर बेडरूम आहेत. त्यानंतर जसं तुम्ही लिव्हिंग रूममधून इकडे येता, तो मला दाखवला मी तो चिल्ड्रन रूम. त्यानंतर हा तुमचा सेकंड मास्टर बेडरूम, ठीक आहे. वॉर्डरोबचा सेट दिलेला आहे, पुन्हा बेड दिलेला आहे, इथे TV unit दिलेला आहे आणि हा तुमचा अटॅच वॉशरूम आहे. इथे सर्व गोष्टी इथे दिलेल्या आहेत. आता हा तुमचा सेकंड मास्टर बेडरूम बघून झाल्यानंतर हा तुमचा ह्यूज ह्यूज आणि ह्यूज असा मोठा प्रचंड मोठा किचन आहे. तिथून इथपर्यंत किचन आहे. तिथे हा एक प्लॅटफॉर्म आहे, त्यानंतर हा एक प्लॅटफॉर्म आहे. इतका मोठा जे आहे तुम्हाला किचन या तुमच्या 3 BHKमध्ये मिळतो, म्हणजे बट ऑब्व्हियसली 1200 स्क्वेअर फीटचा आहे. आणि हा येतो तुमचा मग master bedroom, third master bedroom आहे, वॉर्डरोब आहे, TV unit आहे, बेड आहे, सर्व काही गोष्टी आहेत. आणि व्ह्यूज इथून खूप चांगला तुम्हाला मिळणार आहे, माउंटेन व्ह्यू मिळणार आहे, सर्व गोष्टी तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि त्याचा हा अटॅच वॉशरूम आहे. वॉशरूमची फोर सिलिंगची हाईट भरपूर मोठी आहे आणि वॉशरूम पण मोठा आहे. तर हा होता तुमचा 1200 स्क्वेअर फीटचा 3 BHK जे मुंबई 3.0मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता इथे तुम्हाला काय काय मिळणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता इथे इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर राहण्याच्या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर फादर ॲग्नल स्कूल, त्यानंतर इथे रिटेल प्लाझा आणि पोलीस स्टेशन, फायर स्टेशन सर्व गोष्टी ऑलरेडी बनलेल्या आहेत. आता जॉबच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर पाठीमागे जे आहे ना डेटा वर्ल्ड सेंटर सुरू झालेलं आहे. एक पुढे हिरानंदनीमध्ये ऑलरेडी सुरू झालं आहे, इथे सुरू होतं आहे, जिथे ॲमेझॉन, मायक्रोसॉफ्ट आणि गुगल ह्या कंपन्यांचा बॅकअप डेटा सेंटर इथं बनणार आहे. त्यामुळे जॉब ऑपॉर्च्युनिटी खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. हे तीन मी मोठ्या कंपन्यांचे नाव दिलं, बऱ्याचशा MNCs जे आहेत ते ऑलरेडी इथे येणार आहेत. डेव्हलपमेंटची गोष्ट करायची झाली तर 1990च्या दशकामध्ये पनवेलमध्ये 50 रुपये पर स्क्वेअर फीटची जागा होती, जी आज जवळपास स्टेशनच्या इथे म्हणा किंवा कुठे 50,000 स्क्वेअर फीटवरती गेलेली आहे. आता इथे जे रेट चालू आहे ते जवळपास 7-8 हजार, 10,000, 16,000 असे रेट चालू आहे. पण इथून जेव्हा 10 वर्षानंतर हा परिसर तुम्ही बघाल तर जवळपास 50 ते 60 हजार रुपये पर स्क्वेअर फीट इथं रेट जाईल. कारण या प्रोजेक्टच्या बाजूलाच अडाणीने 1200 एकर जागा घेतली. आता ज्याला अडाणी माहिती नाही तो अडाणी असेल, कारण अडाणी कोण आहे सर्वांना माहिती आहे. नवी मुंबई एअरपोर्ट ज्यांनी बनवलं आहे, मुंबई एअरपोर्टचं मेंटेनन्स ज्यांच्याकडे आहे आणि भारतातील बरेचसे मोठे एअरपोर्टचे काम, पोर्टचे काम, आणि तुम्हाला माहिती आहे मागच्या 5 वर्षात सर्वात श्रीमंत व्यक्ती झाले ज्यांनी अंबानीला मागे का टाकलं आहे, ते अडाणीनी जर इथे 1200 एकर जागा घेतली आहे तर बट ऑब्व्हियसली जस्ट इमॅजिन मित्रांनो की किती मोठा डेव्हलपमेंट फ्युचरचा इथे आला आणि तरीसुद्धा इथे प्राइसिंग फार कमी आहे. आणि अशा प्राइसिंगमध्ये इतका मोठा जर तुम्हाला 3 BHK मिळत असेल तर अजून काय हवं आहे. बघा, जिथे तुमची इंडिव्हिज्युअल लॉबी आहे, जिथे तुम्हाला इंडिव्हिज्युअल लिफ्ट, तुमचा एलिव्हेटर मिळणार आहे, सर्व गोष्टी तुम्हाला इंडिव्हिज्युअल मिळणार आहे. काय हवं आहे आता? बट ऑब्व्हियसली असं वाटेल की इतका प्रचंड मोठा 3 BHK आहे तर प्राइसिंग 4 करोड 5 करोड असेलच, नाही का? बिलकुल नाही आहे. इथे तुम्हाला हा 3 BHK start होतो जस्ट 1.69 करोड्सपासून, बरोबर? 1 करोड 69 लाखापासून हा 3 BHK start होतो, जिथे 1 करोड 69 लाखाला आज घनसोलीमध्ये 2 BHKचा रेट चालू आहे, ज्याचा कार्पेट आहे 600, त्याच्यापेक्षा डबल मोठा कार्पेट. आणि घनसोलीमध्ये जिथे लोकांनी घरं घेतली त्यांनी या कारणाने घेतली होती की जिओ आहे तर जिओ शिफ्ट झाला आहे उलव्याला. जे काही तिथल्या MNCs company आहेत ते शिफ्ट होते सगळ्या इकडे, कारण फ्युचर डेव्हलपमेंट इथे. आता घनसोली कोपरखैरण्यात काही राहिलं नाही. घनसोली कोपरखैरण्यात पैसे बर्बाद करू नका. जिथे पैसे वाढणार आहे त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. आणि जस्ट मी तुम्हाला पुन्हा बघा, हे बघा, हे कसं दिसतंय हे. अरे किती मोठं आहे यार. हे नाही घ्यायचं तर कुठे घ्यायचं? Don't waste your time, limited आहे. आजच संपर्क साधायचा. इथं फ्री पिकअप अँड ड्रॉप आमच्याकडून आहे. तुम्हाला करायचं काय, अजून माहिती, बऱ्याचशा गोष्टी व्हिडिओवरती सांगू शकत नाही, समजून सांगू शकत नाही, वेळेची मर्यादा असते. इतका लंबा व्हिडिओ तुम्ही बघत नाही. इथपर्यंत जर कोणी व्हिडिओ बघितलं असेल, खरं मनापासून धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात. पण अजून माहिती हवी आहे, ह्याचं सगळं काय आहे, कसं इन्व्हेस्टमेंट असणार आहे, काय लोन प्रोसेस असणार आहे, कशा डाऊन पेमेंट्स काय असणार आहे, टॅक्सेस काय असणार आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कळेल. त्यासाठी करायचं काय, खाली मी नंबर दिला आहे, त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि आमच्या ऑफिसला व्हिजिट करायचं आहे. मग त्यानंतर हा तुमच्या हक्काचा मोठा स्पीशियस अल्ट्रा लक्झरी, जिथे इन्व्हेस्टमेंटचा बिलकुल आणि बिलकुल फक्त फायदाच होईल, त्या ठिकाणी तुमचा हा घर तुम्हाला आजच बुक करायचा आहे. धन्यवाद.